शहरामध्ये हिंदुत्ववादाचा, जातीवादाचा महाराष्ट्रातला एक मोठा रानबोका बसलेला आहे, त्याचं नाव आहे महेश लांडगे. आणि असल्या सगळ्या लांडग्यांची शिकार करणारा वाघ आहे बाळासाहेब आंबेडकर. ताई, कोकणा कोकणामध्ये तो नितेश राणे आणि इकडं हा महेश लांडगे. अरे ज्यानं भीमा कोरेगाव घडवलं त्या भिडेच्या पाया धुतो हा महेश लांडगे. धुतो की नाही धुतो? या महाराष्ट्रातल्या जातीच्या आणि धर्माच्या ठेकेदारांचा एक नेता या शहरात बसलेला आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर सांगतोय, येणाऱ्या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे. घोर जातीवादी लोक आहेत.